आज नवरंगाचा आपण विचार करतो ना, नवरात्राचा आणि कलरचा कुठंच संबंध नाही. दुर्गा देवी 9 दिवस आणि नवरात्र दुष्ट राक्षसाचा संहार करण्यासाठी अहोरात्र उभी होती आणि राक्षसाचा निपात करून शस्त्राने त्यांचं मस्तक उडून बुडून तिची तलवारही लाल झाली होती, तिचं सर्वांग लाल झालेलं होतं. त्यामुळे नवरात्रात देवीचा एकच रंग होता, तो म्हणजे लाल. पण नवरात्राचा आणि रंगाचा कुठं संबंध येत नाही. पण तरी तुम्हाला कलरच्या साड्या घालायच्या असतील. आज कोणता रंग आहे? आज लाल रंग आहे का? ते सारं लालच चमकायले मला. तुम्हाला कोणताच रंग नाही, तुम्हाला एकच रंग आहे, तो म्हणजे पांडुरंग, पांढरा रंग. आपला एकच रंग तो म्हणजे पांडुरंग. नवरात्रात तुम्हाला कलर घालायचे असतील तर घाला, फक्त महादेवाला भांडून दुर्गादेवीच्या पुढं कलर घालू नका. नाही तर मंदिरातली दुर्गादेवी तुम्ही घरात महादेवाला भांडत असाल तर ती दुर्गादेवी कधीच प्रसन्न होणार नाही आपल्यावरती. 9 कलर घाला, तुम्ही भाग्यवानी तिथं बसलेली. नवरात्रात देवीच्या 9 रूपाची पूजा करण्यात येते ना. प्रथम शैलपुत्री ते, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटाती, पुष्पांडा चौथी असे, पंचम स्कंद माता, षष्ठ कात्यायनी. आज काल स्कंद माता होती कार्तिकेची आई, आज तिचं स्वरूप कात्यायनी स्वरूपामध्ये केले. सप्तम कालरात्री ती महागौरी ती अष्टमा, नवम सिद्धिदात्री नवदुर्गा यशस्विनी. 9 स्वरूपाचं पूजन आम्ही 9 दिवस तिचं वेगवेगळ्या स्वरूपात पूजन करतो. 3.5 शक्तिपीठाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही अख्खा महाराष्ट्र फिरतो. वाक्य काळजात उतरून घ्या माईबाप. 3.5 शक्तिपीठाची वारी करण्यासाठी आपल्याला आपलं घर सोडायची सुद्धा गरज नाही. 3.5 शक्तिपीठ तुमच्या घरात आहेत, घरी गेल्यानंतर पहा. पहिलं शक्तिपीठ जिनं जन्माला आपल्याला घातलं ती आपली आई. दुसरं शक्तिपीठ जी आपल्या पाठीवर जन्माला आली अथवा जिच्या पाठीवर आपण जन्माला आलो ती रक्ताची सख्खी बहीण दुसऱ्या शक्तिपीठ आहे. जिनं आपल्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला ती आपली धर्मपत्नी अर्धांगिनी तिसरं शक्तिपीठ आहे. आणि अर्ध शक्तिपीठ चौथं, जिना तुम्ही पोटातून जन्माला घातलं, तुमच्या पोटी जिचा जन्म घातला ती कन्या, हे चौथं शक्तिपीठ आहे. ज्याला आई, बायको, बहीण आणि पोरगी या 4 स्त्रियांविषयी आदर करता आला त्या पुरुषाला भारतातली प्रत्येक स्त्री ही शक्ती स्वरूपाचे आणि कुलपीठाच्याच जागी त्या पुरुषाला भारतातल्या कोणत्याच शक्तिपीठाला जायची गरज नाही. नवरात्रीची 9 स्वरूप तुम्ही तुमच्या घरात पाहतात जगदंबेची. सांगू तुम्हाला, ऐकता का लक्षपूर्वक? एकदा भजन करा. विठ्ठल. जगदंबेचे स्वरूप कोणत्याच मंदिरात जाऊन पाहायची गरज नाही. ही 9 स्वरूप तुम्हाला तुमच्या घरात आणि तुमच्या बायकोत दिसतात.
ज्यावेळी एकटी असणारी बायको घरातली सगळी कामं करते, 8 भुजा धारण करून करते ती एक सगळी कामं एकटी. ज्यावेळी ती घरातल्या कामात असते त्यावेळी तिचं स्वरूप असतं अष्टभुजा. ज्यावेळी घरात स्वयंपाक करते तिचं स्वरूप असतं अन्नपूर्णा. घरात खर्च चालू असताना काटकसर करते त्यावेळी ती असते महालक्ष्मी. ज्यावेळी घरात सगळी कामं उरकून मुलांचा अभ्यास घेते आणि मुलांना मनापासून शिकवते त्यावेळी बायकोचं स्वरूप असतं सरस्वती. घरातल्यावर संकट येतं त्यावेळी त्या संकटात ती उभी राहते त्यावेळी तिचं स्वरूप असतं पार्वती. नवऱ्याला वारंवार सांगून जर नवरा ऐकत नसेल तर तिचं स्वरूप असतं दुर्गेचं, त्यावेळी ती दुर्गा होते. नवऱ्याने सांगितलेली वस्तू न आणता नवरा जर चुकीची वस्तू घेऊन आला तर त्या ठिकाणी ती कालिकेचं स्वरूप धारण करते. नवरा तिच्या तोंडावर जर दुसऱ्या स्त्रीची प्रशंसा करत असेल तर ती महिषासुरमर्दिनी होते. आणि नवरा तिच्या तोंडावर तिच्या माहेरच्यांचं जर वाईट उन धुणं काढत असेल तर त्या ठिकाणी ती चंडिकेचं स्वरूप धारण करते. हे नवरात्रीची 9 स्वरूप तुम्हाला घरबसल्या पाहायला भेटतात. म्हणून इथं जेवढे विवाहित पुरुष आहेत तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहेत, कारण कोणत्याच मंदिरात न जाता नवदुर्गेची ही 9 स्वरूप दररोज तुम्हाला घरी बसल्या पाहायला भेटतात. तुमचं भाग्य काय कमी आहे का? विठ्ठल. स्त्रीचं समर्पण संसारासाठी असतं, पण आम्हाला तिची किंमत कळत नाही. आई झाल्याशिवाय आईची वेदना कधीच कळत नाही आणि स्वतः बाप झाल्याशिवाय बापाचं अंतर्करण कधीच कळत नाही. मांड्याचा कोंडा आणि पाचाची 50 एक रुपया रुपया जोडवता तिनं आमच्या शिक्षणाची बरोबरी केली. तिनं बांधलं घर दिला विसावा निवारा, तिनं बांधलं घरटा दिला विसावा निवारा, घेऊन या पंखाखाली भरविला मुखी चारा, ओढ रक्ताला लागली लागे चागुल फुटाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया, माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षिनी जाई इला ना भेटाया, उडाली पक्षिनी गेली अंतराळी, उडाली पक्षिनी गेली अंतराळी. आवाज वाढवा. ठेवनिया चित्त पिला पाशी ठेवनिया, उडाली पक्षिनी. मीड वाढवा, मीड.